परिधान केलं चढापटू. टाइम अप नंतर सामन्याला सुरुवात झाली आणि चढाई झाला 4 नंबरची जर्सी परिधान केलं चढापटू. 5 खेळाडूंच्या संचामध्ये खोलवर चढाई आक्रमक चढाई करतोय, परंतु बोनस गुण ऍक्टिव्ह नाही. पाहूया आणि आपल्या संघाकडे सुखरूप परत आहे. त्याला प्रत्युत्तर पिंपळी बुद्रुक संघाकडून 7 नंबरची जर्सी परिधान केलं चढापटू. प्रतिस्पर्धी संघाकडून 6 खेळाडू सज्ज त्याला पकडण्याकरता. पाहूया, परंतु सावध पवित्रा घेतलाय आणि आपल्या संघाकडे सुखरूप परत. थर्ड रेड करूया डूड आहे ज्या रेड मध्ये आला हा 1 नंबरची जर्सी परिधान केला चढापटू आकले संघाकडून. या चढ्यामध्ये एक तर त्याला गुण घेऊन जायला लागला नाही तर गुण देऊन जायला लागला. पाहूया काय करतो ते. खोलवर चढ्या करतो, अतिशय आक्रमक चढ्या करून आपल्या संघाला गुण मिळण्याचा प्रयत्न आणि तेवढंच चपळ आणि सावध क्षेत्ररक्षण प्रतिस्पर्धी संघाकडून 5 खेळाडूंच्या संचामध्ये खोलवर चढ्या करतो आणि सांघिक खेळाचं क्षेत्ररक्षण इथं पाहायला मिळाला पिंपळी बुद्रुक संघाकडून. रायडर बाद पंचांचा इशारा, एक गुणाची भर पडले पिंपळी बुद्रुक संघाच्या गुणफलकामध्ये. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता हा 7 नंबरची जर्सी चढाईपटू आणि अतिशय चपळ आणि आक्रमक चढाई करून एक गुणाची भर पडून आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय तो पिंपळी बुद्रुक संघाचा चढाईपटू. सामना हा चालू असलेला प्रथम फेरीतील पहिला सामना अतिशय चुरशीचा झाला सामना आणि एक गुण मिळून आपल्या संघाकडे सुखरूप परत तो 4 नंबरची जर्सी चढाईपटू आकले संघाकडून एक गुणाची भर पडले आकले संघाच्या गुणफलकामध्ये. दरम्यान चढाई आला हा पिंपळी बुद्रुक संघाकडून खोलवर चढाई करतो आणि प्रतिस्पर्धी संघाच्या एका खेळाडू आपला तंबूत नेलाय आणि एक गुणाची भर पडले ते आकले संघाकडून. प्रतिस्पर्धी संघाचे 7 खेळाडू मैदानात असताना कोपरा रक्षकाला लाथेने सुंदर प्रयत्न आणि सफल असा प्रयत्न करून आपल्या संघाला एक गुणाची भर पडून आपल्या संघाकडे सुखरूप परत आकले संघाचा चढाईपटू त्याला प्रत्युत्तर पिंपळी बुद्रुक संघाकडून 5 खेळाडूंच्या संचामध्ये मधल्या फळीत लाटेने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि यशस्वी असा प्रयत्न जमलेल्या प्रेक्षकांना पाहायला मिळते पिंपळी बुद्रुक संघाकडून. चढाई करताना हा आकले संघाचा 1 नंबरची जर्सी बनागा चढाईपटू त्याला पकडण्याकरता प्रतिस्पर्धी संघाची पूर्ण फळी मैदानात सज्ज. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी तो कोपरा रक्षक त्याला लाटेने पाय मारून टिपण्याचा प्रयत्न आणि सेल्फ आउट झालाय कोपरा रक्षक आणि एक गुणाची भर पडली ते आकले संघाच्या गुणफलकामध्ये. दरम्यान चढाई करता आला 7 नंबरची जर्सी चढ मागच्या चढमध्ये लातेने सुंदर एक गुण मधल्या फळीत टिपला होता तो पुन्हा एकदा सज्ज. पाहूया 5 खेळाडूंच्या संचामध्ये पाहूया तो यशस्वी आणि कोपरा रक्षकाला लातेने सुंदर आणि मध्येच तेवढं चपळ क्षेत्ररक्षण पाहिलं आकले संघाकडून. रायडर बाद, पंचांचा इशारा. टाइम आउट घेतलाय आकले या संघाने. यानंतर होणारा सामना आजचे होणारे सामने केदारनाथ आडरे विरुद्ध सुकाई खडपोडी, VR Vetkond टेर विरुद्ध साई सेवा कोंडमाळा, जय हनुमान खडपोडी ब विरुद्ध वाघजाई केदार कोळकेवाडी. चालू असलेला सामना जय हनुमान पिंपळी बुद्रुक विरुद्ध सत्यम आकले. चढाई करता हा आकले संघाचा चढाईपटू आपल्या संघाकडे मध्यंतरपर्यंत आघाडी याची जाणीव ठेवून प्रथमतः विधान रेषा पार सावध पवित्रा घेतला तो आकले संघात चढाईपटू. त्याला पकडण्याकरता प्रतिस्पर्धी संघाकडून 5 खेळाडू सज्ज, परंतु सावध पवित्रा घेऊन आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय. त्याला प्रत्युत्तर जय हनुमान पिंपळी बुद्रुक संघाकडून आलेला चढाईपटू कोणता यश व धोका न पत्करता आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय. त्याला प्रत्युत्तर आकले संघाकडून आलेला हा 5 खेळाडूंच्या मध्ये प्रथमतः विधानरेषा पार करत सावध पवित्रा घेतलाय आणि पुन्हा एकदा कोपरा लक्षाला टिपण्याचा प्रयत्न पाहूया सफल होतो का, परंतु सावध पवित्रा घेतला आणि आपला सुखरूप परतला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जय हनुमान पिंपळी बुद्रुक संघाचा चढाईपटू विधानरेषा पार करत प्रतिस्पर्धी संघाची तिसरी रेडची वाट पाहत आहेत आणि थर्ड रेड करो या मरोच्या स्थितीमध्ये चढाई करता आला हा आकले संघाचा चढाईपटू आपल्या संघाकडे आघाडी याची जाणीव ठेवून मागच्या 2 चढ्यामध्ये कोणताही आणि कोपरा सुंदर टिपण्याचा प्रयत्न, परंतु तेवढा चपळ आणि सावध क्षेत्ररक्षण पाहायला मिळते जय हनुमान पिंपळी बुद्रुक आणि रायडर बाद असा पंचांचा इशारा. थर्ड रेड दरम्यान करूया मिरसी चढाईमध्ये आलेला हा जय हनुमान पिंपळी बुद्रुक संघाचा चढाईपटू आणि एक गुणाची.
टाइम आउट नव्हता सामन्याला. सामना संपायला शेवटचं 5 मिनिट. सामना संपायला शेवटचं 5 मिनिट असताना आकले 7 गुण, पिंपळी बुद्रुक 7 गुण.
5 मिनिटाचा सामना असताना गुणफलक कायचा समांतर असताना चढाईसाठी गेलाय तो आकले संघाचा चढाईपट्टू. पिंपळी बुद्रुक संघाची पूर्ण फळी मैदानात असताना चढाईसाठी गेला तो हा आकले संघाचा चढाईपट्टू आणि सावध पवित्र घेऊन आपल्या संघाकडे सुखरूप परत आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाईसाठी गेला तो पिंपळी बुद्रुक संघाकडून 4 नंबरची जर्सी परिधान केला चढाईपट्टू. चढाईसाठी मागच्या चढाईमध्ये अतिशय उत्कृष्ट एक गुणाची भर पडली होती आणि सावध पवित्र घेऊन आपल्या संघाकडे सुखरूप परत आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाईसाठी गेला तो हा आकले संघाचा चढाईपट्टू. आपला संघाची पूर्ण जबाबदारी खांद्यावरती घेणं आणि केदारनाथ आडरे सुकाई खडपोली दोन्ही संघांनी वजन काट्याकडे जायचं आहे. केदारनाथ आडरे सामना संपायला शेवटचं 4 मिनिट. थर्ड रेड चालू सामना संपतात होणारा सामना केदारनाथ आडरे विरुद्ध सुकाई खडपोली. चालू सामना संपतात आपला सामना खेळवला जाईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि अतिशय सुंदर असा क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं ते पिंपळी बुद्रुक या संघाकडून आणि एक गुणाची भर पडले ते पिंपळी बुद्रुक या संघाकडे आणि त्याला थर्ड रेड. मला वाटतो दोन्ही संघ थर्ड रेडच्या भूमिकेत चढाई करत आहेत. पाहूया अशा या चढाईमध्ये काहीसा सामना संपायला काहीसा क्षण बाकी असताना पाहूया कोणता संघ या पहिल्या फेरीमध्ये मजल मारून पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतो आणि अतिशय अतिशय सुंदर असं एक गुणाची भर पडली ती पिंपळी बुद्रुक या संघाकडे आणि टाइमआउट घेतले. टाइमआउट नंतर सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात. सामना संपायला शेवटचं 3 मिनिट. सामना संपायला शेवटचं 3 मिनिट चढाईसाठी गेले तो हा आकले संघाचा चढाईपट्टू. क्षेत्ररक्षण येते 2-1-2-2 असं बोनस गुण 1 असताना चढाईसाठी आणि अतिशय सुंदर असा बोधच्या स्वरूपात 1-1 गुणाची भर पडली ते दोन्ही संघांकडे. दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी गेले तो हा 4 नंबरची जर्सी परिधान केला चढाईपट्टू. पट्टू पुन्हा एकदा चढाईसाठी पाहूया आपल्या या सुपर टॅकलची संधी आपल्या या संघाला उपलब्ध असताना पाहूया या सुपर टॅकलच्या संधीचं सोनं करतात का आणि चढाईसाठी गेले तो हा जैन पिंपळी बुद्रुक या संघाचा चढाईपट्टू आणि सावध पवित्र घेऊन आपल्या संघाकडे सुखरूप परत. टाइम अप नंतर सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात आणि चढाईसाठी गेले तो आकले संघाचा चढाईपट्टू. सामना संपायला शेवटचं 2 मिनिट.
दरम्यान चढाईसाठी गेले तो जय जय हनुमान पिंपळी बुद्रुक संघाचा चढाईपट्टू सुपर टॅकलची संधी आकले या संघाला उपलब्ध असताना चढाईसाठी गेले तो हा 9 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू जय हनुमान पिंपळी बुद्रुक या संघाकडून. पाहूया आपल्या या चढाईमध्ये आपल्या संघासाठी किती गुण मिळण्यात यशस्वी ठरतो हा खेळाडू, परंतु सावध दरम्यान चढाईसाठी गेले तो दरम्यान चढाईसाठी गेले तो हा जय हनुमान पिंपळी बुद्रुक संघाचा चढाईपट्टू 7 नंबरची जर्सी. चालू सामना संपतात, होणारा सामना केदारनाथ आडरे सुकाई खडपोली. चालू सामना संपतात, आपला सामना खेळवला जाईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे आणि सामना येथे.